नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे पिंपरीमध्ये असलेल्या पु ना गाडगीळ ज्वेलर्स या शॉपमध्ये. शॉपचा संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीन आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं खास पोलमी कलेक्शन आपण कवर केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर लाईटवेट दागिने आहेत, त्याच्या किमतीसुद्धा अगदी रिझनेबल आहेत. या शॉपला नक्की व्हिजिट करा. याची या तुम्हाला ज्वेलरी ऑनलाईनसुद्धा मिळून जातील. पोलमी कलेक्शन पाहण्यासाठी त्यांचं पेज नक्की लाईक करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला बघूयात आता आपण संपूर्ण पोलमी कलेक्शन.
नमस्ते, P N G Jewellers Pimpri ब्रँचचा बावीस कॅरेटचा रेट आहे अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे दहा. आज आपण पोलमी कलेक्शन पाहणार आहे. हे पोलमी कलेक्शन आहे. पोलमी कलेक्शन म्हणजे परंपरेचा गंध आणि सौंदर्याची सुलभ आणि नाजूक शाई दिमागदार असणारी कलर स्टोन असणारी ज्वेलरी, रेखीव अशी ज्वेलरी आहे.
खूप सुंदर वेट बघा.
हे कलेक्शन बेचाळीस ग्रॅममध्ये आहे. हा शॉर्ट नेकलेस आहे, हा तुम्हाला एकतीस ग्रॅममध्ये येतो आणि हा लॉंग आहे तर हा बेचाळीस ग्रॅममध्ये आणि एअरिंग हे आठ ग्रॅममध्ये येतात. ही ज्वेलरी ही चौदा कॅरेट आहे आणि काही अठरा कॅरेटमध्ये पण येते. पोलमी ज्वेलरी ही जडाऊ आणि वर्क असे स्टोन कलर स्टोन असणारी ज्वेलरी आहे. ही ज्वेलरी ही राजेशाही ज्वेलरी फील देणारी ज्वेलरी आहे. हे आपल्याकडे बिलंदी स्टोन कलर स्टोन ज्वेलरी आहे. हा शॉर्ट नेकलेस आहे, शहाऐंशी ग्रॅममध्ये आहे हा आणि हे लॉंग आहे तो चौदा ग्रॅममध्ये आहे. ही लाईटवेट ज्वेलरी आहे.
With earrings.
हा विथ इयरिंग. हे मोती आहे. हे आपलं पोलमी कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये हे रिअल मोती आहेत, हे अनकट डायमंड आहे त्याच्यामध्ये. ही ज्वेलरी ही तुम्हाला अठरा कॅरेटमध्ये येते. ही तुम्हाला ह्याच्यामध्ये ही स्टोन आहेत, ही डायमंडचे दोन मिनिट.
ही पोलमी ज्वेलरी आहे. यामध्ये मोती हे थोडेफार प्र प्रमाणात असलेल्या वेगवेगळ्या आकारच्या मोती आहे. ही ज्वेलरी तुम्हाला चौदा कॅरेट अठरा कॅरेटमध्ये येते. यामध्ये डायमंड आहेत. हे ह्याच्यामध्ये हे अनकट डायमंड आहे, कुंदन वर्क आहे हे केलेलं. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर स्टोन वापरले जातात. ही ज्वेलरी तुम्हाला बाय ऑर्डर पण बनवता येते. ह्या ह्यासाठी ऑर्डरसाठी तुम्हाला तीस ते पंचेचाळीस दिवस लागतात. अशी ही नाजूक रीत्याने हाताळणारी ज्वेलरी आहे.
हां, सांगा मॅडम.
ही पोलमी ज्वेलरी आहे. ही लाईट वेट मध्ये आहे ज्वेलरी. हे तुम्हाला कलर स्टोन येतील. ह्याच्यामध्ये मोती पण आहेत आणि हे अनकट डायमंड आहे. ही पूर्ण लाईट वेट ज्वेलरी आहे आणि ह्याचं वेट पण खूप कमी आहे. हे तुम्हाला दहा ग्रॅम पर्यंत हा पूर्ण सेट बसतो.
ओके. आणि वेट काय त्याचं?
त्याच्याचप्रमाणे दहा ग्रॅम
ओके, दहा ग्रॅम. ओके.
विथ इयरिंग दहा ग्रॅम आहे.
हम्म, हम्म.
विदाऊट इयरिंग हा तुम्हाला पंधरा ग्रॅम पर्यंत जाईल. नेकलेस फक्त दहा ग्रॅमचे
Okay, with earring with earring आपल्याला पंधरा ग्रॅमपर्यंत जाईल.
ग्रॅम पर्यंत जाईल.
आणि अ, फक्त सिंगल घ्यायचं असेल तर आपल्याला
हा तर दहा नेकलेस फक्त दहा ग्रॅमचा आहे.
दहा ग्रॅम.
हे पण लाईट वेट आहे पूर्ण. हा साडेपाच ग्रॅम मध्ये आहे.
हम्म,
आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला पेंडंट सेट पण येतील. हे
हम्म.
हे साधारण चार ग्रॅम मध्ये हा पूर्ण पेंडंट सेट येतो. हे पण हे हे टॉप्स हे तुम्हाला सात ग्रॅम मध्ये येतं हे कलेक्शन. हे डायमंड आहे, त्याच्यामध्ये अनकट हे डायमंड आहेत. हे पण आहे, हे दहा ग्रॅम मध्ये आहे. हे अनकट डायमंड हे याच्यामधले रिअल स्टोन आहे. ही ज्वेलरी अगदी पाच ग्रॅम पासून ते अडीचशे ग्रॅम पर्यंत उपलब्ध आहे.
ओके, आणि आपण कस्टमाइज पण करू शकतो.
कस्टमाइज पण करू शकतो ही. ही ज्वेलरी ही पारंपरिक असल्यामुळे ही राजेशाही ज्वेलरी आहे. ही परंपरेपासून आलेली आहे आणि पुढे ही तुम्ही वारसांना सुद्धा देऊ शकता. पिढ्यानपिढ्या चालणारी ज्वेलरी आहे ही. ज्वेलरी लाईट वेट असल्यामुळे तुम्ही ही गिफ्टसाठी सुद्धा देऊ शकता.
हां, सांगा मॅम.
आपण आज p n gadgil Jewellers Pimpri ब्रँचमध्ये आलेलो आहोत. आज आपण पे पोलमी ज्वेलरी ह्या ज्वेलरीची माहिती थोडक्यामध्ये घेत आहोत. पोलमी ज्वेलरी म्हणजे परंपरेचा गंध आणि सौंदर्याचा सुबक व नाजूक शाही दिमागदार असणारी कलर स्टोन सुंदर व रेखीव अशी ही ज्वेलरी आहे. आता पोलमी ज्वेलरी म्हटलं की तुम्हाला ह्यामध्ये स्पेसिफिक रिअल किंवा कल्चर्ड अशी मोती बघायला मिळतील. वेगवेगळ्या आकारांचे असणार आहेत, वेगवेगळ्या कलरची मोती तुम्हाला अवेलेबल असतील. पोलमी ज्वेलरी म्हणजे जडाव वर्क व कलर स्टोनची ही ज्वेलरी आहे. जडाव म्हटलं की तुम्हाला त्यामध्ये कुंदन वर्क आणि तुम्हाला अनकट डायमंड दिसणार आहे आणि कलर स्टोन म्हटलं की वेगवेगळ्या आकारांमध्ये कलर स्टोन दिसतील. कलर स्टोनमुळे ही ज्वेलरी जी आहे ही अतिशय सुंदर व दिमागदार दिसते. त्याचं एक रिच फील जे आहे ते आम्ही शब्दात नाही सांगू शकत आहे. पोलमी ज्वेलरी म्हटलं की लाईट वेट सांगितल्याप्रमाणेच आता आपण हे बघत आहोत शॉर्ट नेकलेस विथ इयरिंग्स. हा शॉर्ट नेकलेस आपला चोवीस ग्राममध्ये फक्त आहे आणि जो लॉंग नेकलेस पाहतो आहोत आपण हा हा अडोतीस ग्राममध्ये कानातल्या सहित टॉप्स आहे, नेकलेस आहे. सॉरी, तिथे कट करा. हे आपण पाहत आहोत हे पण पोलमी कलेक्शन आहे. यामध्ये पण आपण सांगितल्याप्रमाणे मोतीचा हा भाग आलेलाच आहे. आपण मोती त्याच्यामध्ये बघू शकतो, अगदी जिरा साईज मोती आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलरचे स्टोन आहेत, वर्क आहे आणि थोडेसे असा डार्क वापरलेला रेड कलर आहे. त्याच्यामुळे तो ती जी ज्वेलरी आहे ती दिसायला अगदी उठून दिसते आहे आणि ह्याचं जे फील आहे ते एकदम रिच फील असल्यामुळे ही ज्वेलरी कुंदन वर्क असल्यामुळे थोडीशी हेवी आहे. आता ह्यामध्ये जर पाहायला गेलं आपण तर शॉर्ट नेकलेस जो आहे त्याचे वजन अंदाजे एकतीस ग्रॅम आहे व लॉंग नेकलेसचं वजन अंदाजे चाळीस ग्रॅममध्ये आहे विथ इयरिंग्स. आता तुम्ही पाहायला गेलं तर हे अगदी तुमची पैठणी साडी म्हणा किंवा डिझायनर साडी म्हणा यावर ही सुंदर दिसणारी ज्वेलरी आहे आणि अनकट डायमंड असल्यामुळे ह्याला तुम्हाला रिसेल व्हॅल्यूही आहे. आपण विथ सर्टिफिकेट he jewellery launch केलेली आहे. मी ही जी आहे ही सुद्धा आपली पोलकी ज्वेलरीच आहे. आत्ता तुम्ही बघू शकता शॉर्ट नेकलेस जो आहे हा अनकट डायमंडमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलेलं असेल की हा जो नेकलेस आहे पूर्ण चोकर टाईप गळ्याला बसतो. आता ह्याच्यामध्ये व्हाईट जे अनकट डायमंड आहेत हे रिअल डायमंड नंतर जे उरलेले पार्ट असतात ते वेगवेगळ्या आकारांमध्ये कट करून ही ज्वेलरी बनवली जाते. ह्याचे जे पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर ह्याचं सेटिंग वगैरे एवढं सुंदर असतं की विचारू नका. त्याच्यामुळं ह्या नेकलेसला वजन थोडंसं जास्त जातं, पण दिसण्यासाठी एकदम अगदी डायमंडच्या लुकमध्ये ही ज्वेलरी दिसत असते. त्याच बरोबरीने आपण पाहायला गेलं तर आपला लॉंग जो नेकलेस आहे तो लाईट वेटमध्ये आहे, कारण तुम्ही पाहिलं असेल त्याच्यामध्ये आपले वेगवेगळ्या आकारांचे कलर स्टोन वापरलेले आहेत. हा विथ इयरिंग्स आपला चोवीस ग्रॅमचा फक्त ने लॉंग नेकलेस आहे आणि शॉर्ट नेकलेस आपला जो आहे तो शहाऐंशी ग्रॅमचा आहे. आता शहाऐंशी ग्रॅमचं म्हटलं तर ह्यात अठरा कॅरेट चौदा कॅरेटचं सोनं असतं, कारण हे मजबूतीसाठी आणि आपल्या जे डायमंडची पकड घट्ट बसवण्यासाठी आपण चौदा कॅरेट आणि अठरा कॅरेटचे गोल्ड ह्याला वापरतो.
ओके.
आपण जी ही आता कलर स्टोन ज्वेलरी जी बघत आहोत ही राजेशाही ज्वेलरी आहे. पहिले मा राजे महाराजे ही ज्वेलरी जी आहे माणिक, पाचू, हिरे ह्यामध्ये वापरत होते, पण आत्ता आपल्या ह्या पिढीला थोडंसं नवीन हवं आहे म्हणून आपण ही थोडीशी जी आहे कलर स्टोनमध्ये ज्वेलरी काढलेली आहे. आणि हे जे जेव्हा तुम्ही ही ज्वेलरी वापराल त्यावेळेस तुम्हाला लुक लुक फील सुद्धा एक राजेशाहीच मिळत आहे. तुम्ही ही ज्वेलरी जी आहे ती पास आपल्या पुढच्या भविष्यात आपल्या जे घरचे वारसे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही राजेशाही ज्वेलरी. आपण सांगितल्याप्रमाणे आपण हे जे पेंडंट पाहत आहोत चेनचं, हे जे आहे हे फक्त साडेतीन ग्रॅममध्ये विथ स्टोन आहे आणि स्टोन सोडून आपल्या ह्याचं वजन जे आहे तर तीन ग्रॅम शंभर मिली आहे. आता ह्याचं जे सर्टिफिकेट आहे ते ह्याप्रमाणे राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड किती आहे, स्टोन कुठल्या प्रकारचा आहे, त्याची रिसेल व्हॅल्यू काय आहे, हे सर्व काही आपण ह्या ज्वेलरीमध्ये पारदर्शकपणा असल्याप्रमाणे सेल आउट करत आहोत. ओके, ही ज्वेलरी जी आहे ही बघा, आपल्याकडे आत्ता सध्या बघायला गेलं तर ही माळ टाईप पण दिसते आणि रिच लुक केलं तर नेकलेस कम पेंडंट असलेली ही ज्वेलरी आहे. ह्याच्यामध्ये जे कलर जो आहे तो लाईट आणि डिसेंट वापरलं गेलेलं आहे. ही चौदा कॅरेटमध्ये आहे. नुसता तुम्ही नेकलेस जर घेतला तर तो दहा ग्रॅमचा आहे, विथ इयरिंग्स घेतले तर हा पंधरा ग्रॅमचा आहे. दिसायला उठून दिसणारी आणि लाईट वेट ज्वेलरी आहे. ही ज्वेलरी आपल्याकडे अगदी पाच ग्रॅमपासनं ते दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत अवेलेबल आहे. ह्यामध्ये तुम्हाला पेंडंट सेट, पेंडंट, अंगठी, इयररिंग्स वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डायमंडच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. ते जे हे कानातले बघितले पेंडंट प्रमाणेच हे कानातले सुद्धा सर्टिफिकेट आहे.
With certificate आपण ही ज्वेलरी सेल आउट करत आहोत. ह्यामध्ये अगदी तुम्हाला तीन ग्रॅमपासनं ज्वेलरी अवेलेबल आहे. ही ज्वेलरी जी आहे आपण ऑर्डरनी सुद्धा बनवून देतो. ऑर्डरसाठी आपल्याकडे तीस ते पंचेचाळीस दिवसाचा अवधी घेतला जातो. दिसायला सुंदर आणि रिच असलेली राजेशाही ही ज्वेलरी जी आहे P N Gadgil and jewellers या पिंपरी ब्रँचला अवेलेबल आहे. व्हिजिट नक्की करा. Thank you.